नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आज पंचवीस डिसेंबर पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी आजच्याच दिवशी म्हणजे अठ्ठ्याण्णव वर्षाच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. तर ही मनुस्मृती का जाळली या मागचे कारणं आपण जाणून घेतले पाहिजे. मनुस्मृती हा हिंदू धर्मातील एक धर्मशास्त्र विषयक ग्रंथ आहे. तो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का जाळला असेल याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. एकोणावीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रहाची सुरुवात केली. गोरगरीब दल दलितांना, अस्पृश्यांना त्या ठिकाणी जे सार्वजनिक तलाव होते, विहिरी होती, पाणवठे होते, त्याचबरोबर मंदिरं होते, या ठिकाणी प्रवेश नाकारलेला होता. पिण्याचा पाण्याचा देखील प्रवेश हक्क नाकारलेला होता या व्यवस्थेने. तर मग ह्या मनुस्मृतीत असं काय होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणावीसशे सत्तावीस रोजी ही मनुस्मृती जाळावं लागली. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस या दिवशी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचा जो कार्यक्रम हाती घेतलेला होता त्याला खूप विरोध झाला. त्या विरोधा त्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप संघर्ष करावा लागला. स्थानिक कलेक्टरांकडनं परवानगी घेतल्यानंतर देखील स्थानिक त्या ठिकाणचे मनुवादी कर्मठ ब्राह्मणांनी त्या ठिक त्या ठिकाणच्या स्थानिक कोर्टातून स्टे ऑर्डर आणलेली होती. मग बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा कलेक्टरांना भेटून त्या ठिकाणी तो कार्यक्रम घडवून आणला. तर हा मनुस्मृती जाळण्याच्या कार्यक्रमासाठी देखील कोणी जागा देत नव्हतं. स्थानिक रहिवाशांनी त्यांच्या खाजगी मालमत्ता असल्यामुळं, खाजगी जागा असल्यामुळं कोणीही जागा द्यायला सामाजिक तत्व तयार नव्हते. त्या ठिकाणी फतेह खान नावाच्या एका गृहस्थाने ती जागा उपलब्ध करून दिली. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या कष्टाने, मोठ्या संघर्षाने तो कार्यक्रम त्या ठिकाणी केलेला होता. तर मग मनुस्मृतीमध्ये असं काय आहे की मनुस्मृती जाळावी लागली? मनुस्मृतीमध्ये टोटल जवळपास बारा अध्याय आहेत. त्या बारा अध्यायांमध्ये मग एक एक अध्यायामध्ये काय काय आहे? बारा अध्यायांमध्ये एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव श्लोक आहेत. तर आपण जाणून घेऊया बारा अध्याय काय सांगतात. पहिला अध्याय सांगतो की सृष्टीचं निर्माण जे आहे ते चार युगे चार वर्ण व त्यांचे व्यव वर्णांचे व्यवसाय व ब्रा ब्राह्मणांची महानता. दुसऱ्या अध्यायामध्ये असं दिसतं की ब्रह्मचार्य व आपल्या मालकाच्या सेवेशी प्रामाणिक व निगडीत राहणं. तिसरा अध्याय म्हणतो विवाहाच्या ज्या काही चालीरीती आहेत हिंदू धर्मात, ते विवाहाच्या चालीरीती, त्याचबरोबर श्राद्ध व आपल्या पूर्वजांना आठवण करण्याचं त्यात नमूद करण्यात आलेलं आहे तिसऱ्या अध्यायात. चौथ्या अध्यायात गृहस्थ धर्म, गृहस्थ धर्माचे कर्तव्य, त्याचबरोबर खाण्यापिण्याचे नियम व एकवीस प्रकारचे जवळपास नरकाचे नियम ह्या चौथ्या अध्यायात सांगितलेले आहेत. पाचव्या अध्यायात महिलांचे कर्तव्य, त्यांची शुद्धता व अशुद्धता यांचे संपूर्ण असं त्या ठिकाणी विवरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सहाव्या व सातव्या अध्यायात संत व राजांचे कर्तव्य, आठव्या अध्यायात अपराध, न्याय, वचन आणि राजनीती, राजकारण याबाबत सांगितलेले आहे. त्याचबरोबर नवव्या अध्यायात वाडवडिलांची संपत्ती, दहाव्या अध्यायात वर्णांचे मिश्रण, जे चार वर्ण आहेत चातुर्वर्ण व्यवस्था, ते चार वर्णांचे मिश्रण सांगितलेले आहे. व त्याचबरोबर अकरा अकराव्या अध्यायात पाप करणं, बारा पापकर्म, बाराव्या अध्यायात तीन गुण व वेदांची प्रशंसा केलेली आहे. तर मग या ठिकाणी ह्या बारा अध्यायांमध्ये जे श्लोक आहेत त्या श्लोकमध्ये असं काय होतं की हे जे मनुस्मृती आहे, मनुस्मृतीचं बाहेरील अंग असं म्हणतं की अपराध, वचन, न्याय ही जवळपास म्हणजे ही मनुस्मृती कशा प्रकारची आहे, ही मनुस्मृती कुठली आचारसंहिता निर्माण कुठली आचारसंहिता देत होतं, तर त्यात प्रामुख्याने अपराध असेल, वचन असेल, त्याचबरोबर न्याय असेल आणि जे आजची I P C धारा आहे, I P C व S R P S R P C G धारा आहे त्या पद्धतीची ही पुस्तिका बनवलेली होती, लिहिलेली होती. पण यात असे काय होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना या व मनुस्मृतीला जाळावं लागलं. आता या ठिकाणी मनुस्मृतीत असं देखील म्हटलेलं आहे की वर्णव्यवस्था जी आहे ही ईश्वर निर्मित आहे, परंतु लिहिली आहे तर एका मनु नाव मनु साधू महाराजांनी लिहिलेली आहे आणि यात म्हटलेलं आहे की ही ईश्वर निर्मित आहे. मनुस्मृतीमध्ये जातीव्यवस्थेला अतिशय बळकट करण्यात आलेलं आहे. मनुस्मृतीमध्ये आंतरजाती विवाहांना बंदी आहे. मनुस्मृतीच्या पाचव्या अध्यायात म्हणजे एकशे अठ्ठेचाळीसावा जो श्लोक आहे यात असे म्हटलेले आहे की एक स्त्री जेव्हा जन्माला येते तेव्हा ती पिताच्या अधीन राहते, त्यानंतर लग्न झाल्यानंतर ती पतीच्या अधीन राहते आणि पती पतीचं पतींचं निधन झाल्यानंतर ती मुलांच्या अधीन राहतं. अशा पद्धती एका स्त्रीला तिला कुठल्याही प्रकारची मोकळीक देता कामा नये, फ्रीडम देता कामा नये. जर फ्रीडम आणि मोकळीक दिली तर ती बिघडून जाते. अकराव्या अध्यायात श्लोक क्रमांक एकशे पस्तीसमध्ये क्षत्रिय व ब्राह्मणांचे नाते सांगितलेले आहे. त्याचबरोबर चौथ्या अध्यायाचा अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशीवा जो श्लोक आहे यात असे म्हटलेले आहे की शूद्र शिक्षणास पात्र नाही. शूद्राने जर शिक्षण दिलं तर त्याला अतिशय तो नरकात जाईल व त्याला प्रखर व कडक अशी शिक्षा देण्याचं प्रयोजन या ठिकाणी या मनुस्मृतीमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शूद्र कितीही हुशार असला, त्याला कायद्याचं ज्ञान असलं अथवा तो कितीही ज्ञानी पंडित असला तरी त्याला त्या ठिकाणी ते सर्व नाकारण्यात येतं. त्याला शूद्र म्हणूनच त्या ठिकाणी संबोधलं जातं आणि तो दंडासच पात्र असतो. अशा पद्धतीचा नियम अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशीमध्ये श्लोकमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर <clears throat> एखादा ब्राह्मण त्याला वेदाचं ज्ञान येत नसेल परंतु तो जातीने फक्त ब्राह्मण आहे तर तो राजांना व प्रजेला न्याय देण्याचं काम करेल, म्हणजे न्यायाधीशाचं काम करेल, असं देखील मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं आहे. आठव्या अध्यायात जातीव्यवस्थेमध्ये भेदभाव, जाती जी व्यवस्था आहे त्या जातीव्यवस्थेमध्ये भेदभाव मोठ्या प्रमाणात निर्माण करावं. त्यानंतर विसाव्या श्लोकमध्ये ब्राह्मण जातीचं श्रेष्ठत्व, तो सगळ्यात सुप्रीम आहे, सगळ्याचा प्रमुख आहे व तो जे सांगेल तेच करावं. त्याचबरोबर श्लोक क्रमांक दोनशे सत्तरमध्ये असं सांगितलेलं आहे की शूद्र जर सवर्णांशी अतिशय उच्च आवाजात बोलत असेल तर त्या सवर्णांची जीभ कापण्यात यावी. त्याचबरोबर दोनशे एकाहत्तराव्या श्लोकमध्ये असं म्हटलेलं आहे, शूद्र जातीच्या माणसाने जर मोठ्या जव सवर्ण जातीच्या व्यक्तींना जर मानसन्मान सन्मानाने नाही बोललं तर त्याची त्या ठिकाणी गरम तेल त्याच्या तोंडात व कानात टाकावं, अशा प्रकारच्या शिक्षा त्या ठिकाणी मनुस्मृतीमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. त्याचबरोबर एखादा शूद्र समाजातील व्यक्ती जर म ब्राह्मणाला धर्म शिकवत असेल तर त्याला देखील कडक अतिशय कडक अशी शिक्षा त्या ठिकाणी शिक्षेचं त्या ठिकाणी नियम या मनुस्मृतीमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर एक श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की शंभर वर्षाचा ब्राह्मण, माफ करा, दहा वर्षाचा क्षत्रिय व शंभर शंभर वर्षाचा क्षत्रिय व दहा वर्षाचा ब्राह्मण यात जर आपण नातं पाहिलं तर क्षत्रिय हा मुलासारखा असेल आणि ब्राह्मण हा बापासारखा असेल. म्हणजे दहा वर्षाचा ब्राह्मण हा बापासारखा आणि शंभर वर्षाचा क्षत्रिय हा मुलासारखा असेल. तर अशा ज्या खूप काही कर्मठ ज्या कर्मठ जे नियम होत आहे नियम होते ते बरेचसे नियम शूद्रांच्या विरोधात होते. मग आपण चातुर्ण वर्ण व्यवस्था कशी आहे, चातुर्ण वर्ण व्यवस्था ही ब्रह्मदेवाने बनवलेली आहे. त्यात ब्रह्म त्यात ब्राह्मण हा ब्रह्माच्या मुखातून आलेला आहे, क्षत्रिय हा बाहूतून आलेला आलेला आहे, वैश्य हा नाभीतून आलेला आहे व शूद्र हा पायाच्या अंगठ्यातून आलेला आहे. मग शूद्र आणि त्याखाली अतिशूद्र अशा प्रकारची ही समाजरचना, ही चातुर्ण वर्णव्यवस्था या मनुस्मृतीने निर्माण केलेली होती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचे बरेचसे कारणं दिलेले आहेत. मग एकोणावीसशे सत्तावीस रोजी पंचवीस डिसेंबर रोजी हा मनुस्मृती ही मनुस्मृती जाळण्यात आली. मनुस्मृतीने माणसाला माणसासारखं कधीच जगवलं नाही. माणसाने माणसासारखं जगावं. त्याचबरोबर माणसा माणसामध्ये ह्या भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणात भेद या मनुस्मृतीने केलेले होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही मनुस्मृती जाळली. या ठिकाणी इतकंच मानतो. धन्यवाद.